राज्य मंत्रिमंडळ विस्ताराला भाजप पक्षश्रेष्ठींकडून तुर्तास परवानगी नाही. पावसाळी अधिवेशनानंतर विस्तार होण्याची शक्यता. महाविकास आघाडीच्या काळात 100 कोटींची वसुली जनतेनं पाहिली. पुणे ड्रग्ज प्रकरणाचं राजकारण नको, देवेंद्र फडणवीसांचा विरोधकांना टोला. पुणे ड्रग्ज प्रकरणातील L3 हॉटेलमध्ये ड्रग्ज घेणारे दोघेही ताब्यात. एकाला पुण्यातून, दुसऱ्याला मुंबईतून अटक. दोघांनाही 29 जूनपर्यंत पोलीस कोठडी. पुण्यातल्या ड्रग्ज प्रकरणावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष. पुण्यामध्ये आज 26 ठिकाणी कारवाई. अवैध बांधकामांवर सुद्धा कडक कारवाईचे आदेश. शरदचंद्र पवार नावाचा चंद्र नसून महाराष्ट्रासमोर काळरात्र बनून आलेला लुटारू, सदाभाऊ खोत यांची शरद पवार यांच्यावर विखारी टीका. छगन भुजबळ यांचं दंगल घडवण्याचं स्वप्न, जरांगेंचा भुजबळांवर गंभीर आरोप. ओबीसी बांधवांना त्रास देऊ नका, जरांगेंचं आवाहन. महाराष्ट्रातल्या 18 पेक्षा जास्त खासदारांचा संसद भवनात शपथविधी. निलेश लंकेंकडून इंग्रजीमधून खासदारकीची शपथ. सुजय विखे पाटील यांचं चॅलेंज लंकेंकडून पूर्ण. असदुद्दीन ओवेसी यांनी 18व्या लोकसभा सदस्यत्व पदाची शपथ घेतली. शपथ घेताना ओवेसींकडून जय पॅलेस्टाईनचा नारा. नागपूर विमानतळावर फेब्रुवारी 2024 पासून तब्बल 125 विमानं उभी. इंजिनातल्या बिघाडामुळे इंडिगो आणि गोफर्स्टची 125 विमानं जमिनीवरच.